वालचंदनगर पोलिसांची मोठी कारवाई, आंतरराज्य अंमली पदार्थांची वाहतूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. पोलिसांनी तब्बल एकोणतीस लाख अठ्ठ्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. हैदराबादहून बारामतीत विक्रीसाठी गांजा आणल्याची आरोपींनी कबुली. वालचंदनगर पोलिसांनी अंमली पदार्थांची मोठ्या प्रमाणावर वाहतूक करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी तब्बल एकोणतीस हजार अठ्ठ्याण्णव एकोणतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल, त्यामध्ये शंभर किलो गांजा आणि एक होंडा सिटी कार असा माल जप्त केलाय. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी सिनेमा स्टाईल पाठलाग करून कळंब गावात चारचाकी गाडी अडवून फिरोज बागवान, प्रदीप गायकवाड आणि मंगेश राऊत या तिघांना ताब्यात घेतलंय. गाडीच्या डिक्कीतून गांजाचे पोते सापडले असून वाहनासह सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशीत आरोपींनी हा गांजा हैदराबादहून बारामती मध्ये विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासात या टोळीचे आणखी साथीदार असल्याचं समोर आले असून फरार आरोपी आश्रम अश्रम सय्यदलाही अटक करण्यात आली आहे. तर संपूर्ण कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे आणि त्यांच्या पथकाने केली असून या माध्यमातून आंतरराज्य अंमली पदार्थ टोळीचा मोठा पर्दाफाश झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.